नाविस्तार दिन वतीने या ठिकाणी आंबेडकरवादी बौद्ध लेखा समितीच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे व त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. सुहासिनीताई बनसोडे ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती या नामांतरासाठी दिलेली आहे. काळजी घ्यायची आहे. आपला बस, मोबाईल याची काळजी घ्यायची आहे. प्राणाची आहुती दिलेली आहे, आपल्या जीवनाची राखरांगोळी केलेली आहे.
बोला की काही.
त्या शहीदांपैकी एक आमच्या भगिनी ज्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान या ठिकाणी या नामांतरासाठी दिलेलं आहे. खर तर हा जो मंच आहे हा मंच त्याच्यासाठी उभारण्यात आलेला आहे की हे जे नामांतर योद्धे आहेत, हे जे नामांतर शहीद आहेत, यांचे जे यांचे जे घरचे.
तर अमृतानंदांचा आवाज दिलेला आहे, त्यांचा जो शब्द असणार आहे अमृतदादाचे, तर त्यांच्या प्रवचनातून तुम्हाला ऐकायचं आहे आणि शांत चित्ताने बसायचं आहे. आज रात्रीच्या बारा वाजेपर्यंत आपल्याला ही सुट्टी आहे. भिक्खू अमृतानंदजी.
इथं बुद्ध लेण्या आहेत, दगडामध्ये कोरलेल्या. मी चालले आता लेण्या पाहण्यासाठी. खाली खाली. बापरे, लय थकवा आला. कोणी कोण जायचं, वरून का खालून? ए इकडून चला रे, वरून नका. अरे बाप, ग बस, घरी चाललो आता आम्ही. थंडी खूप वाजत आहे. काऊन की.